केज पोलिसांचा नाकारते पुन्हा एकदा उघड ढाकणवाडीत महिलेच्या घरावर दगडफेक करत केली मारहाण केज पोलिसांकडून कारवाई शून्य. बीड प्रतिनिधी केज तालुक्यातील ढाकणवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथील विधवा महिला लता तुकाराम ढाकणे यांच्या घरावर दगडफेक करून मारहाण करण्यात आली. दगडफेक करणारे गावातील शेजारचे लोक होते. ही माहिती पोलिसांना फोनवर दिल्यानंतर पोलिसांनी कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु पण ते केज पोलीस कधीच वेळेवर येत नाहीत व कारवाई करत नाही. त्यामुळे थेट त्या विधवा महिलेने बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवीनत कौवत यांच्याकडे धाव घेतली. झालेला अन्याय दूर करण्याची अपेक्षा व्यक्त, ज्यांनी घरावर दगडफेक केली, मारहाण केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी देखील केली आहे. केज तालुक्यातील ढाकणवाडी येथे एक विधवा महिला लता तुकाराम ढाकणे या रहिवासी आहेत. त्यांची ढाकणवाडी येथे थोडी शेती आहे. शेतीवर भागत नाही. त्यांचा मुलगा कृष्णा तुकाराम ढाकणे या मारहाणी व दगडफेकीमुळे भीतीपोटी अनेक दिवसापासून गाव सोडले आहे. मुलगा बाहेरगावी कामाला असतो. शेजारील भावकीतील लोक, त्यामध्ये नारायण संपत ढाकणे, संपत त्र्यंबक ढाकणे, गोकुळ काशीनाथ ढाकणे, विभीषण काशीनाथ ढाकणे, गोकुळ मनोहर हांगे, उत्तरेश्वर भीमराव हांगे, अभिमान रमेश भांगे, आसराबाई रमेश भांगे, निर्गुणा अभिमान भांगे, शीतल उत्तरेश्वर हांगे, सोनाली संपत ढाकणे, चंद्रकला सुभाष ढाकणे, कुसुम भीषण ढाकणे, दीपाली गोकुळ ढाकणे, भागाबाई काशीनाथ ढाकणे हे सर्वजण जाणीवपूर्वक या विधवा महिला शेतकरी यांना त्रास देत आहेत. शेजारचे लोके भावकीतीला असल्याने एकट्या लताबाई तुकाराम ढाकणे यांना त्रास देत आहेत. शेतात लावलेल्या पिकाचे नुकसान, झाडाचे नुकसान करणे, पाईपलाईन फोडणे असा मानसिक त्रास देणे सातत्याने दर दिवस सुरू आहे. शेतात केलेल्या पाईपलाईन तोडफोड व पिकाचे नुकसान भरपाई देखील देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. केज पोलीस स्टेशन येथे अनेकवेळा तक्रार देऊन ही कारवाई केली गेली नाही. पूर्णांक 10 शतांश जानेवारी 2025 रोजी दुपारी 3च्या दरम्यान त्या घरीच होत्या. त्यांच्या भावकीतील नारायण संपत ढाकणे याने घरावर तुफान दगडफेक केली. त्यामुळे त्यांनी भीतीपोटी घराचा दरवाजा बंद केला व आतमधून पोलिसांना फोन केला. ते केज पोलीस त्यांनी कसल्या प्रकारचे उत्तर दिले नाही. या